New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं news channel.
Bharatiya Janata party Ichalkaranji विधानसभा दोनशे एकोणऐंशी महाराष्ट्र बूथ संमेलन नुकतेच भाजपा शहराध्यक्ष पैलवान अमृत भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाले. या संमेलनास भाजपा प्रदेश उपाध्यक्ष सुरेशराव हाळवणकर, क्लस्टर प्रमुख संजय महाडिक यांच्या मार्गदर्शनाखाली व प्रमुख उपस्थिती सत्यजित देशमुख, हातकणंगले लोकसभा निवडणूक माजी जिल्हाध्यक्ष हिंदूराव शेळके उपस्थित होते. यावेळी सुरेश हाळवणकर यांनी आपल्या भाषणात म्हणाले की, सर्व बूथ प्रमुख यांनी आपला बूथ सशक्तीकरण करून बूथमधील लाभार्थी यांच्यापर्यंत पोहोचण्याचे आवाहन केले. त्याचबरोबर शासनाने सुरू केलेले विविध योजनांची माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करावा असे सांगितले. यावेळी खासदार धनंजय महाडिक यांनीही केंद्र सरकारने घेतलेल्या लोकाभिमुख योजनांचा वृत्तांत वाचला आणि इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातून महायुतीच्या उमेदवाराला मोठ्या मताधिक्याने निवडून देण्याचे आवाहन केले. त्याचबरोबर सोशल मीडियाचा प्रभावीपणे वापर कसा करावा याचे मार्गदर्शनही बूथ प्रमुख यांनी केले. I T सेलकडून सरळ ॲप, नमो ॲप, लाभार्थी संपर्क अभियान, लोकसभा निवडणूक चोवीस कलमी कार्यक्रम बाबतीत माहिती देण्यात आली. यावेळी शहराध्यक्ष अमृतमामा भोसले यांनी स्वागत व प्रास्ताविका केले. या संमेलनास महिला आघाडी अध्यक्षा सौ अश्विनी कुबडगे, युवा मोर्चा शहराध्यक्ष जयेश बुगड, विधानसभा निवडणूक प्रमुख अरविंद शर्मा यांच्यासह निमंत्रित सदस्य, पदाधिकारी, महिला आघाडी, युवा मोर्चा आघाडी प्रमुख, लोकसभा विधानसभा विस्तारक, बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, सुपर वॉरियर्स, शहर पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.